नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे लटकन पहा, या इथे आरी वर्कचं असं डिझाईन दिलेलं आहे आणि या इथे आरी वर्कचा मी जो ब्लाऊज आहे तो या पद्धतीने स्टिच केलेला आहे. या इथे तुम्ही हा ब्लाऊज जो आहे तो पाहू शकता, फोर टक्समध्ये आहे, सिंपल असा आहे. याची ही बॅक नेक आहे या पद्धतीने वर्क केलेला आणि ही जी स्लीव्ज आहे तर या इथे पहा या पद्धतीने ही स्लीव्ज आहे. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. तर मी हा ब्लाऊज जो आहे तो रेडी केलेला आहे. तर आपल्याला लटकन कसं बनवायचं आहे हे पाहायचं आहे. तर या इथे यासाठी मी पहा या नॉट्स बनवून घेतलेले आहेत. या पद्धतीने ही तुम्ही अगदी बारीक नाजूक असे नॉट बनवून घ्यायची. आता हे तयार कसं करायचं, तुम्हाला कोणत्याही डिझाईनमध्ये हे लटकन येऊ दे, थोडा थोडा आपल्याला इकडे कपडा सोडून पहा हे जे लटकन्स आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. हा जो कपडा आहे तो परत आपल्याला आतमध्ये घालवायचा असतो. तर या इथे मी जे हे लटकन आहे पहा या पद्धतीने कट करून घेतले. जर तुम्हाला मशीनवरती जमत असेल तर तुम्ही मशीनवरती सुद्धा हे लटकन जे आहे ते तयार करू शकता, किंवा सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे तुम्ही हाताने स्टिच करून हे लटकन जे आहेत ते जोडायचे आहेत. तर या इथे पहा अशा पद्धतीने हे मी जे दोन लटकन आहेत ते कट करून घेतले. तर आता हे जोडायचे कसे, हे असं एकमेकावरती ठेवायचे आहेत पहा. आणि हा जो कपडा आहे तो असा आपल्याला आतमध्ये दोन्ही साईडून पहा अशा पद्धतीने अगदी काटाकाटाने आपल्याला या इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर पहा हे लटकन जे आहे ते उलटे करायचे, म्हणजे या पद्धतीने करायचे आणि इथून जी आहे ती शिलाई देऊन घ्यायची अशी इथपर्यंत. परत हे लटकन जे आहे ते असं बाहेर करायचं असतं. तर ते मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. तर या इथे पहा मी फक्त अर्धा भागच असा स्टिच करून घेतला, उलटं आहे लटकन. आता हे जे लटकन आहे ते असं फोल्ड करायचं या साईडला आणि आता हे जे आहे ते हाताने स्टिच करायचं आहे. तर तुम्ही पहा एकतर पूर्ण हातानेच स्टिच करू शकता, मशीनची काहीही गरज नाही. या पद्धतीने हा जो कपडा आहे तो असा आतमध्ये पहा या पद्धतीने असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे पहा या पद्धतीने. तर हे मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर त्यासाठी मी धागा 4 पदरी घेणार आहे आणि मग हे आपण स्टिच करून घेऊया. तर या इथे मी पूर्ण लटकन जे आहे ते तुम्हाला हाताने तयार करून दाखवणार आहे. तर पहा हे जे मी दुसरं लटकन होते ते कट करून घेतले आणि अशा प्रकारे मी आतमध्ये कपडा फोल्ड करत पहा या इथे स्टिच करत येत आहे. अगदी काठाकाठाला आपल्याला या इथं हाताने बारीक बारीक टाके घालायचे आहेत. मी तुम्हाला या इथे दाखवत आहे पहा या पद्धतीने अगदी जवळजवळ टाके घालायचे. म्हणजे काय होतं की हे जे लटकन आहे ते एकदम भरीव असं होतं, पक्कं होतं, म्हणजे शिलाई जी आपण दिलेली आहे ती लगेच निघत नाही. थोडा वेळ लागेल पहा एकदम परफेक्ट असं लटकन बनवायला, पण अगदी झटपट असं तयार होतं. आता हा जो कपडा आहे तो पहा मी सुईने असा आतमध्ये फोल्ड केला आणि परत आपण अगदी जवळजवळ टीप घेत येत आहे. तर हे जे लटकन आहे ते मी पूर्ण करणार आहे. तर या इथे पहा जी वर्क आहे म्हणजे आधी मण्यांचं वर्क केलेलं आहे आणि त्याच्या साईडला साखळी वर्क आहे, म्हणजे धाग्याची साखळी आहे. तर त्या साखळीमध्ये आपल्याला दोन्ही साईडच्या साखळी पहा त्याच्यामध्ये आपल्याला टाका घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या साखळी आहेत त्या दोन्ही लटकनच्या त्या समोरासमोर येतील आणि एकदम छान असं आपलं लटकन तयार होईल. तर यामध्ये परत आपल्याला काय करायचं आहे, कपडा जो थोडा शिल्लक असतो तो दोन्ही लटकनच्या मध्ये घालायचा, म्हणजे असं एकदम फुगीर असं आपलं लटकन तयार होतं आणि ते दिसायला सुद्धा छान असं दिसतं. तर अगदी सावकाश हे काम करायचं आहे पहा, अगदी हे नाजूक काम असतं वर्क केलेलं, तर ते आपल्याला व्यवस्थित असं या इथे बारीक टाके घेत मी येणार आहे. तर तुम्ही जे तयार झालेला भाग आहे तो पाहू शकता, एकदम छान असा तयार झाला आहे. आणि मी दुसरासुद्धा लटकन जे आहे ते मी याच पद्धतीने तयार करणार आहे. आता या इथे पहा मी सुईचा वापर करून जो कपडा आहे तो आतमध्ये फोल्ड करत आहे, जेणेकरून ते इझिली आतमध्ये फोल्ड होईल आणि जी साखळी आहे ती साखळी बरोबर समोरासमोर येईल.
हे सिंगल दाबावरती सुद्धा बनवता येतं पहा, पण हे जे मणी आहेत ते आपल्याला व्यवस्थित असं स्टिच करायला लागतं. म्हणजे सिंगल दाब जरी असला तरी एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई घ्यायची असते. तर सिंगल दाब असेल तर तुम्ही हे मशीनवरती सुद्धा ट्राय करू शकता, परंतु फोल्ड करताना काय होतं, अवघड जातं. म्हणजे आता आपण शिलाई देताना उलटा लटकन करून शिलाई देणार आणि परत ते नीट करताना काय होतं, ते व्यवस्थित फोल्ड होत नाही, कारण हे एकदम भरीव असं आरी वर्क असतं. तर त्यापेक्षा काय करायचं आहे आपल्याला, हातानेच असं पक्के टाके देऊन एकदम मजबूत असं हे लटकन आहे हे बनवायचं आहे. तुम्ही 4 पदरी 8 पदरी असं धागा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता या इथे पहा, हे जे टोक आहे ते मी आतमध्ये असं फोल्ड केलं. आता इथे काय करायचं आहे पहा, मी थोडाच कपडा घेतला, तुम्ही या इथे कापूससुद्धा आतमध्ये घालू शकता. आता इथं आपण जसे टाके दिलेले आहेत त्याच पद्धतीने टाके देत यायचे. आणि ही जी पायपिंग आहे आपली आपण तयार केली किंवा तुमची रेडीमेड पायपिंग असू द्या, म्हणजे नॉड, ती आपल्याला यामध्ये एकदम सेंटरला एकदम पक्की करून घ्यायची आहे. तिथे आपल्याला काय करायचं, एकदम जास्त टाके द्यायचे, म्हणजे ती नॉट जी आहे ती निघली नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला इथे पहा, या पद्धतीने नॉट जी आहे ती मी अशी पकडलेली आहे पहा. आणि अर्धा इंच तरी ही जी नॉट आहे ती मी आतमध्ये खोवलेली आहे. आणि आता मात्र मी या इथे काय करणार आहे पहा, भरपूर असे टाके देऊन घेणार आहे, जेणेकरून आपलं लटकन आणि नॉट जी आहे ते एकदम पक्कं होईल, लगेच खराब होणार नाही, लगेच तुटणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा लटकन बनवू शकता, काही घाबरायचं कारण नाही. पहा एकदम सहज असं हे तयार होतं आणि जास्त वेळ पण लागत नाही, खूप सुंदर असं दिसतं. तर पहा किती छान असं आपलं लटकन दिसत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करा. आणि तुम्हाला जेवढे या इथे टाके द्यायचे तेवढे द्या आणि परत या इथे गाठ देऊन घ्यायची आहे.
पहा, या इथे मी गाठ दिली. आता हा जो धागा आहे तो कट करून घ्यायचा. जवळपास 2 ते 3 या इथे गाठी मारून घ्यायच्या, जेणेकरून आपलं लटकन जे आहे ते अगदी व्यवस्थित तयार होईल. आणि या इथे मी दुसरंसुद्धा लटकन तयार केलेलं आहे आणि एकदम सुंदर असं लटकन या इथे तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.